नमस्कार, मी विशाल परदेशी. न्यूज एटीन लोकमतच्या सगळ्या दर्शकांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवस अगदी गोड आहे, पण ठीक आहे, या सगळ्या उत्सवाचं भान आपल्याला या अर्थाने राखणं फार आवश्यक आहे की कोरोनाची रुग्णसंख्या जी ती वाढताना दिसते आणि त्याच बातमीने आपण सुरुवात करतोय. चिंता वाढवणारी बातमी आहे की आज देशात दिवसभरात तब्बल दोन लाख चौसष्ट हजार दोनशे दोन नव्या कोरोना रुग्णांची भर पडली आहे. देशातील कोरोना पॉझिटिव्हिटी रेट जो आहे तो चौदा टक्क्यांच्या वर गेल्यानं देशाची चिंता वाढली आहे. तर दुसरीकडे देशात पाच हजार सातशे त्रेपन्न ओमायक्रॉन रुग्णांची भर पडली आहे. तर लहान मुलांनाही कोरोनाचा धोका वाढला आहे. लहान मुलांना कोरोना होण्याचं प्रमाण वाढलंय. तर राज्यातील बहुतांश कोरोनाबाधित डेल्टा व्हेरियंटचे असल्याचा दावा राज्य शासनाकडून करण्यात येत असला तरी नागपुरातील निरीच्या आकडेवारीमुळे या दाव्याला धक्का बसलाय. निरीने केलेल्या जिनोम सिक्वेन्सिंगचा दुसरा अहवाल गुरुवारी समोर आला आणि त्यातील सर्व कोरोनाबाधितांना ओमायक्रॉनचाच संसर्ग झाल्याची बाब समोर आली आहे. राज्यातील बहुतांश कोरोनाबाधित डेल्टा व्हेरियंटचे असल्याचा दावा राज्य शासनाकडून करण्यात येत असला तरी नागपूरमधील निरीच्या आकडेवारीमुळे या दाव्याला धक्का बसलाय. निरीने केलेल्या जिनोम सिक्वेन्सिंगचा दुसरा अहवाल गुरुवारी समोर आला आणि त्यातील सर्व कोरोनाबाधितांना ओमायक्रॉनचा संसर्ग झाल्याची बाब समोर आली. सिक्वेन्सिंगमध्ये एकूण नमुन्यांपैकी अठ्ठ्याण्णव पूर्णांक एक्केचाळीस टक्के नमुने ओमायक्रॉन बाधित असल्याचं स्पष्ट झालं आणि ही बाब निश्चितच प्रशासन आणि वैद्यकीय यंत्रणांची झोप उडवणारी आहे. त्यामुळे लक्षात घ्या, यापूर्वीही जागतिक आरोग्य संघटनेनं डेल्टा प्लस आणि त्याचबरोबर ओमायक्रॉन या दोन व्हेरियंटची लागण लोकांना होते याला दुहेरी संकट असं म्हटलं होतं. आणि नुकतंच याबद्दल झाण्या झालेल्या संशोधनामध्ये यातनं या दो डेल्टा प्लस आणि ओमायक्रॉन एकत्रित आल्यानंतर डेल्टाक्रॉन नावाचा एक नवीन व्हेरियंट समोर येत असल्याचं देखील शास्त्रज्ञांनी म्हटलंय. पण तुर्तास तरी त्याचा प्रसार आपल्याकडे झालेला नाहीये. पण सध्याला ओमायक्रॉन या नव्या व्हेरियंटचा प्रसार झपाट्याने होताना दिसतोय, कारण जे नमुने रुग्णांचे घेण्यात आलेले आहेत आणि जे नमुने जिनोम सिक्वेन्सिंगसाठी पाठवण्यात आले त्यातनं हा ओमायक्रॉन म्हणजे जास्तीत जास्त ओमायक्रॉनचा प्रसार होतोय हे समोर येताना दिसतंय. बोलूयात आमचे प्रतिनिधी, नागपूरचे प्रतिनिधी तुषार कोहळे आपल्याबरोबर आहेत. तुषार, निश्चितच ही चिंता वाढवणारी बाब आहे. आपण या सगळ्या घडामोडींच्या माध्यमातून आपल्या दर्शकांच्या मनात कुठेही घबराट निर्माण करत नाहीये, पण त्यांना सतर्क राहा असं सांगतोय, कारण जिनोम सिक्वेन्सिंगच्या माध्यमातून जास्तीत जास्त बाधित हे ओमायक्रॉनचेच आहेत असं समोर येताना दिसतंय. तुषार,
विशाल, जर आपण आकडेवारी बघितली तर पंधरा डिसेंबरपर्यंत जे काही पॉझिटिव्ह रुग्ण कोरोनाचे निघत होते ते जवळपास डेल्टा व्हेरियंटचे निघत होते. मात्र पंधरा डिसेंबर ते एक जानेवारी दरम्यान नागपूरच्या निरी संस्थेमध्ये जवळपास त्रेपन्न रुग्णांची जिनोम सिक्वेन्सिंग करण्यात आली. त्या त्रेपन्नपैकी एक्कावन्न रुग्ण हे ओमायक्रॉन असल्याचे स्पष्ट झाले आणि त्यानंतर मग त्यांनी नमुन्याची संख्या वाढवली. एक जानेवारी ते दहा जानेवारी दरम्यान जे संशोधन करण्यात आलं त्या संशोधनामध्ये जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के रुग्ण हे ओमायक्रॉनग्रस्त असल्याचे पुढे आलेले आहे. त्यावरनं ही गोष्ट स्पष्ट झाली आहे की आता तिसरी लाट ही डेल्टा व्हेरियंटवरून ओमायक्रॉन व्हेरियंटवर कन्व्हर्ट झाल्याचं निरीनं सांगितलेलं आहे. त्यामुळे राज्य सरकार जरी दावा करत असलं की अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये डेल्टाचे रुग्ण राज्यामध्ये आहे, मात्र ओमायक्रॉनची झपाट्याने संख्या वाढत आहे. नागपूरमध्ये तसं ते आकडेवारीवरून दिसत आहे आणि राज्यामध्ये देखील पुढील काळामध्ये हे आकडे झपाट्याने वाढण्याची शक्यता आहे. ओमायक्रॉनग्रस्त जे काही रुग्ण असतील किंवा ज्यांना ओमायक्रॉन पॉझिटिव्ह आले असेल त्यांना हॉस्पिटलाइज करण्याची गरज नाही, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही किंवा त्यांना सिम्पटम्स.
घाबरण्याचं कारण नाही, पण ओमायक्रॉन हा वेगानं पसरताना दिसतोय. तुषार, धन्यवाद तुषार या सगळ्या तपशिलाबद्दल. आम्ही वेळोवेळी याविषयी अपडेट घेण्यासाठी तुझ्याकडे येत राहू. यानंतर आपण थेट जाऊयात महापालिकेच्या.